नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले, विरोधकांच्या या टीकेवर मनोज जरांगे यांचं चोख प्रतिउत्तर. नेमकं काय म्हणाले या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मराठा आरक्षणासाठी सरकारने अधिसूचना काढल्याने मनोज जरांगे पाटील आज म्हणजेच 29 जानेवारीला रायगडाच्या दिशेने निघाले आहेत. उद्या ते रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीचं दर्शन घेऊन तेथील माती कपाळावर लावणार आहेत, अशी माहिती जरांगे पाटलांनी माध्यमांना दिली. यावेळी त्यांनी मराठ्यांना टेन्शन फ्री राहण्याचं आवाहनही केलं आहे. सरकारने अधिसूचना काढली आहे. या अधिसूचनेवर सरकारने 15 दिवसात लोकांचं म्हणणं मागितलेलं आहे. मराठा आरक्षणाची माहिती असलेले या विषयातील तज्ज्ञ, कायदेतज्ज्ञ, वकील, आरक्षणातील खाच खळगे माहीत असलेल्या लोकांनी आपलं म्हणणं मांडावं. सगळे सोयरे हा शब्द फायनल झाला आहे. नोंद सापडलेल्यांमुळे नोंद न सापडलेल्या मराठ्यांना सगळे सोयरे शब्दामुळे फायदा होणार आहे. त्यामुळे सोशल मीडियावर गप्पा ठोकण्यापेक्षा तज्ज्ञ लोकांनी सरकार दरबारी आपलं म्हणणं मांडावं. सगळे सोयरे शब्द फायनल झाल्याने त्यातच महाराष्ट्रातील मराठ्यांचं कल्याण आहे, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान छगन भुजबळांनीही ओबीसी समाजातील तज्ज्ञांना हरकती पाठवण्याच्या सूचना केल्या आहे. यावरून मनोज जरांगे म्हणाले की छगन भुजबळांचा हा धंदाच आहे. मराठ्यांचं चांगलं झालेलं त्यांना पाहवतच नाही. ओबीसींचाही फायदा झाला पाहिजे अशीच आमची नियत आहे, परंतु लोकांच्या अन्नात माती कालवण्याची नियत आमची नाही. त्यामुळे मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. समाजाला कुठे काही अडचण आली तर मी आंदोलनासाठी तयार आहे, असा इशाराही त्यांनी दिला आहे. तसंच मराठी युद्धात जिंकले परंतु तहात हरले अशी सोशल मीडियावर चर्चा आहे. या चर्चेवर मनोज जरांगे म्हणाले, तह झालेला नाही, मराठे जिंकून आले आहेत, कायदा झालेला आहे. सगळे सोयरे संदर्भातही कायदा झाला आहे. त्यामुळे मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही तरीही अडचण नाही, कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त सर्व मराठ्यांनी एकजूट राहा, एकत्र या, असंच आवाहन मनोज जरांगेंनी शेवटपर्यंत केलं आहे. तर या संदर्भात तुमचे काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.